रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
लोहारा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत रंगला बाल आनंद मेळावा. अकोला जिल्हा बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय मराठी शाळा येथे बाल आनंद मेळावा पार पडला. यामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पदार्थ आणि वस्तूचे स्टॉल लावले होते. विद्यार्थ्यांमधील व्यावहारिक गुण विकसित करण्यासाठी हा मेळावा घेण्यात आला.
सरपंच प्रवीण मोरे यांच्या हस्ते मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावा तसेच त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांचा योग्य दिशेने विकास व्हावा यासाठी शाळेमध्ये विविध उपक्रमाचं आयोजन केलं जातं. त्याचाच भाग म्हणून शाळेमध्ये बाल आनंद मेळाव्याच्या संकल्पनेतून बाजाराचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी पालकांची मदत घेऊन विविध वस्तूंचे स्टॉल उभारणे अपेक्षित होते. त्यानुसार विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वस्तूंचे स्टॉल लावून त्या वस्तू विकण्याचा प्रयत्न केला. त्यातून सुरुवातीला सरांनी सांगितल्याप्रमाणे वस्तूसाठी आवश्यक असलेले भांडवल एका वहीवर लिहून ठेवण्यात आलं. स्टॉलला भेट देणाऱ्या व विकत घेणाऱ्या गिरायकांची माहिती सुद्धा नोंद करायला सांगितली होती. त्यातूनच दुपारपर्यंत जो काही विक्री होऊन फायदा झालेला आहे किंवा तोटा झालेला आहे याचा हिशोब विद्यार्थ्यांना करायला सांगितला होता. तो हिशोब विद्यार्थ्यांनी चोखपणे केला. यावेळी आनंद मेळाव्याला उपस्थित म्हणून लोहारा येथील सरपंच प्रवीण मोरे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय मराठी शाळेतील मुख्याध्यापक प्रवीण भराडे, गजानन सोनुने, रामेश्वर मुंडे, मीनाक्षी आढे व उर्दू प्राथमिक शाळेत सर्व शिक्षक वर्ग व शाळेतील गावातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.